नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Dr.Shilpa Gaikwad आणि आपल्या चॅनलमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचं हार्दिक स्वागत. हा आपला पहिला व्लॉग आहे. आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावाकडे शेतीची कामे पाहायला, त्याचबरोबर सोयाबीनची जी पेरणी होणार आहे ते बघायला आपण जाणार आहोत. पावसाळा सुरू झाला की निसर्ग हिरवागार होतो आणि सर्व गावांसारखे आमच्या गावामध्ये सुद्धा शेतीची कामे जोमात सुरू आहे, पेरणीची कामे सुरू आहे. काल फोन केला तेव्हा आम्हाला कळालं की आज ते सोयाबीनची पेरणी करणार आहे, तर ठरवलं की चला जाऊन बघूया. त्यानिमित्ताने तुम्हाला सर्वांना आमचं शेत पण दाखवता येईल. आणि हां, हे बघा, आज आपल्याला किती किती वारीचे दर्शन होत आहेत. पायी दिंडी चाललेली आहे. दिंडी आता आपल्या गावाजवळ आलेले आहे. सो खूप साऱ्या दिंडीचं आज दर्शन झालेलं आहे. वातावरण एकदम छान वाटतंय, पवित्र वाटतं आहे. खूप खूप सुंदर हिरवागार असा हा निसर्ग आहे. त्याचा आनंद आज आपण या पूर्ण व्लॉगमध्ये घेणार आहोत. So stay tuned. Arvind, कशाची पेरणी करणार आहे?
सोयाबीनची करायची आहे.
सोयाबीनची पेरणी करणार आहे.
पाऊस छान झालेला आहे आता, त्याच्यामुळे आता सुरुवातीला सोयाबीन लावतात.
ओके. अच्छा.
त्याच्या अगोदर कधी कधी काही ठिकाणी मुगाची पण करतात, कारण ते पीक खूप कमी दिवसात येतं.
ओके.
मूग सत्तर दिवसातच येतं, त्यामुळे मग मुगाची करतात. आणि जर पाऊस उशिरा झाला तर मूग नाही करत, मग सोयाबीनचीच पेरणी करतात.
ओके. मग आता नेम
आता पण पहिलीसारखी बैलगाडीने नाही होत किंवा बैलाने नाही होत, नांगराने नाही होत, आता ट्रॅक्टरवरच करतात.
अच्छा, मग अच्छा, म्हणजे आधुनिक आहे, ट्रॅक्टरनीच पेरणी करणार आहे.
हो.
आपण जाऊ तोपर्यंत पेरणी झाली असेल का?
नाही नाही, आपले चालू राहणार आहे, कारण आपलं शेती बरीच मोठी.
अच्छा, कारण आज ॲक्च्युली शर हां, आज अचानक ठरलं जायचंय म्हणून आणि कळालं की पेरणी आहे, तर म्हटलं आपण बघू आणि तुम्हाला पण दाखवूया. नेहमी प्रत्येक वर्षीपेक्षा जास्त पाऊस पडला वाटतं यावर्षी.
यावेळेस थोडा अगोदर पाऊस झाला.
अच्छा, पण त्या भागात जास्त, आपल्या भागात जास्त पाऊस नाहीये.
नाही नाही नाही, आमच्या भागाला तर दख्खनचं पठारच म्हणतात, पाऊस कधीच पडत नाही.
अच्छा अच्छा.
आणि कधी थोडा जरी पडला तरी चांगली शेती आहे, चांगलं पीक येतं, येऊन जातं.
जिरायती शेती आहे. हां. अच्छा अच्छा. ओके
कारण प्रत्येक पाण्याचा थेंब ना बरोबर युटिलाइज करतात आणि वाया जाऊन देत नाही काहीच, कारण त्यांना माहिती आहे तर पाऊस कमी पडतो, आपल्याला दुसरा काही व्यवसाय नाही, त्यामुळे ते मन लावून शेती करतात.
ओके.
आणि मेन म्हणजे कसं आहे, निर्व्यसनी गावातले खूप लोक, त्यामुळं त्यांना ते तेवढा पाऊस असला तरी सफिशियंट होतो, ती भरपूर पीक काढतात. आणि बाकीच्याकडे पाणी असून पण त्याचा काही उपयोग होत नाही. इथले लोक फार कष्टाळू आहेत, काकडवाडीचे लोक फार कष्टाळू आहेत. कमी पाऊस झाला तरी तेवढंच उत्पन्न काढतात आणि कधी त्यांना डिप्रेशन वगैरे येत नाही की पाऊस पडत नाही, आपल्याकडे पाणी नाहीये.
हो, मला हे नेहमीच आश्चर्य वाटतं, कारण आपल्या गावाकडे मी कधीच ऐकत नाही की पाऊस खूप पडला किंवा काहीतरी.
एकही लोक आत्महत्या नाही करत.
शेतीकाम आपलं नियमाने चालूच असतं आणि आनंदी समाधानाने राहतात.
हो.
आज मी दाखवणार आहे तुम्हाला आमचे लोक, आपले लोक.
काकडवाडी जातो, पुढे एक प्रसिद्ध लक्ष्मी माताचं मंदिर आहे गावात.
हां. अच्छा, आपण जाणार आहे का?
आणि आपण मात्र आता बाहेरून डायरेक्ट शेतावर जाणार आहे.
ठीक आहे, येताना मग बघू, मंदिरात जाऊनच येऊ.
हो हो येताना
कसं असतं ना मित्रमैत्रिणींनो, आपल्या रुटीनच्या कामामध्ये आपल्याला चेंज हवा असतो. तेच ते रुटीन, तेच सकाळी उठा, स्वयंपाक करा, संध्याकाळी तेच ते आपले घरातले कामं, इतकं बोर होतं ना. आणि जास्त बोर हे आपलं कामाचं होत नसतं बरं का. कंटाळा येतो तीच ती वस्तू, तीच ते लोकं बघून बघून. जेव्हा आपण असं निसर्गाच्या सानिध्यात येतो, बाहेर येतो, हिरवळ पाहतो ना, तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं. का सांगू का? कारण जेव्हा आपण निसर्गाच्या जवळ येतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूमध्ये गुड हार्मोन्स सिक्रेट होत असतात. एस्पेशली जेव्हा आपण असं निसर्गाच्या सानिध्यात येतो, हिरवळ पाहतो, सूर्यप्रकाश अंगावर घेतो, नवीन लोकांशी भेटतो, तेव्हा डोपामाइन नावाचा हार्मोन हे आपल्या मेंदूमध्ये सिक्रेट होत असतो आणि मग खूप छान वाटतं. असं नाही म्हणायचं आहे की खूप पैसे खर्च करून थंड हवेचे ठिकाणं किंवा महाबळेश्वर, माथेरानच जायला पाहिजे. आपण जवळच्या बागेत जरी गेलो ना तरी खूप छान वाटतं. या व्लॉगचा उद्देशच ते आहे की मला तुम्हाला हाच मेसेज द्यायचा आहे की जेवढं जमेल तेवढं निसर्गाच्या सानिध्यात राहा. बघा मैत्रिणींनो, आपलं शरीर आहे ते पंचमहाभूतातून बनलेलं आहे. पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश. आणि म्हणून जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात येतो, आपण माती जमिनीवर पाय ठेवतो, आपण वारा अंगावर घेतो, आपण सूर्यप्रकाश अंगावर घेतो, आपण जाऊन पाण्यामध्ये छपछप करतो ना, तेव्हा खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. कधी कधी काही कारण नसताना आपल्याला बोर होतं, आपल्याला कारण कळत नाही, तेव्हा एक काम करायचं, मस्तपैकी बाहेर हिंडायला जायचं, फिरायला जायचं. दहा मिनिटामध्ये हो.
आपला मूड नॉर्मल होतो.
काय म्हणता वहिनी?
आता आम्ही खूप फिरलेलो आहे, जवळजवळ एक दीड तासापासून शेतच फिरत आहोत.
हे काय शूटिंग घेते बरं का तुमचं.
हे
तब्येत एकदम व्यवस्थित. लगेच स्टार्ट करायचंय. तर आता आम्ही निघालेलो आहे शेतात जेवण करायला. वनभोजन म्हणतात ना.
आम्ही तर तुटून पडणार आहे, कारण इतकं चालून आहे ना, आता जाम भूक लागलेली आहे.
चला, मेमरी राहते नाही का. एक दिवस आराम असतो उपवासाचा, त्याच्यात सुद्धा तुम्ही सगळं.
नाही नाही, उपवास मला एकट्यालाच असतो.
आज ना माझ्या लक्षात नव्हतं की एकादशी आहे. त्यांनी मला विचारलं जेवणार का, आम्ही हो म्हटलो आणि चक्क त्यांनी स्वतःसाठी उपवासाचे पदार्थ आणि आमच्यासाठी जेवणाचे पदार्थ बनवले. तर बघू आपण जेवणात काय काय आहे. तर उपवासाचे पदार्थ त्यांनी भरपूर करून आणले. तर साबुदाण्याची खिचडी आहे, बटाट्याची भाजी आहे, बटाट्याचे किस आहे, शेंगदाण्याची आमटी आहे, भुईमुगाच्या शेंगा आहे. त्याचबरोबर त्यांनी जेवणासाठी भाकरी केलेली आहे, चपाती केलेली आहे, भेंडीची भाजी केलेली आहे,
स्वर्ग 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 काय म्हणतात.
आंबे आणलेले आहे. मज्जा मज्जा आहे आज तर जेवणाची इतकी मज्जा येणार आहे की काही विचारायला नको.
लई भारी वाटलं काही म्हणा. हा कोणता डोंगर आहे म्हटलं?
हा, ये मम्मी पप्पा बरोबर काढ.
नांगरलेली जमीन एकदम मऊ कापसासारखी होती. आम्ही शूज काढून तसेच अनवाणी निघालो. खूप छान वाटत होतं. जेवणानंतर शिवाजी भाऊनी राहिलेलं शेत नांगरायला सुरुवात केली. आम्ही इकडे तिकडे फिरलो, निसर्गाचा आनंद घेतला. आता आम्हाला सुद्धा ट्रॅक्टर चालवून पाहायचं होतं बरं का, म्हणून आम्ही शिवाजी भाऊला रिक्वेस्ट केली की आम्हाला पण ट्रॅक्टर चालवू द्या. आम्ही सगळ्यांनी ट्रॅक्टर चालवून पाहिलं, पण नांगरलं तर कमीच, आम्ही काम वाढवूनच ठेवलं त्यांचं. पण खूप मजा आली ट्रॅक्टर चालवायची बरं का.
थांब थांब, ब्रेक कुठे आहे?
पहिले ट्रॅक्टर चालवायला लेकीने घेतलं, पण तिच्या काळजीपोटी तिच्या वडिलांना आणि शिवाजी भाऊंना बरीच पळापळ करावी लागली. पण छानच चालवलं तिने ट्रॅक्टर. टर्न कसं मारायचा, रिव्हर्स कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी तिने समजावून घेतल्या आणि चालवूनसुद्धा दाखवलं. नंतर मी सुद्धा ट्रॅक्टर चालवून पाहिला, मजा आली बरं का.
जमलं मला पण टर्न मारायला. यांनी पण ट्रॅक्टर चालवून घेतलं, छानच चालवलं त्यांनी सुद्धा.
न्यूट्रल करावं लागेल.
ए रिव्हर्स.
हा, जेवढ्या जागेत आपली फोर व्हीलर पण नाही होत रिव्हर्स.
ते काढायचंय का तुला?
सगळं नांगरावं लागणार आहे परत त्याला.
बघा बघा, दिसलं का काही? ओळखलं का? अहो मोर आहे. आमच्या शेतामध्ये खूप मोरं असतात. खरं तर संध्याकाळी तीन चार वाजता जास्त येतात. आज आम्ही पाच सहा मोरं पाहिले, पण जवळ गेलो ना की भरकन उडून जायचे. शूटिंग करायला जमलं नाही. खूप सुंदर आहे. आमच्या शेतात ना सर्वत्र मोराचे पिसं पडलेले असतात. खूप खूप छान.
मस्त रस्त्याच्या जवळच आहे ना.
हा. तो उडाला.
उडाला उडाला. वाव, किती मस्त उडतोय.
हा, वासरू नेईन बर का, पण ते मलाच करावं लागेल मग. एकच दिवस असं वर्ष.
हो.
हा
बाय सवय तिला काही नाही करणार,
आधी मला ना गाईला आणि वासरांना हात लावायला खूप भीती वाटत होती, पण नंतर मात्र ती भीती गेली आणि
काहीच नाही करणार.
नाही वा, छान आहे. ही चांगली आहे.
सगळं चांगलं आहे, सगळं काहीच नाही करणार.
ती ती नाही.
आम्ही वासरांबरोबर खूप खेळलो. खूप गोंडस हे वासरू होतं आणि कपाळावर मस्त हार्ट शेप सिम्बॉल होतं, चिन्ह होतं. खूप गोड गोड होतं ते.
तुम्ही डायरेक्ट मांडी घालून बसा.
हो.
हा, फार फक्त हे करा, काहीच नाही.
किती छान. इथं पण एक वासरू आहे.
ना
हा, ते किती महिन्याचं आहे?
<laughs>
हो
आंबाकडे जायचं.
हो,
आंबा कुठे का लहान आंबा कुठे?
अरे वा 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 वा.
लहान आंबा कुठे आपली? हाय हाय.
सर्वांचा निरोप घेऊन आम्ही निघालो लक्ष्मी आईच्या मंदिराकडे. आमच्या गावात एक सुप्रसिद्ध लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. खूप छान, मोठं, प्रशस्त, पवित्र, खूप सुंदर असं मंदिर आहे. आम्ही गावाकडे आलो ना की दर्शन घ्यायला हमखास येतो. बघा मग आमच्या गावाचं मंदिर.
अशा प्रकारे छान आपण अ, शेतावर जाऊन आलेलो आहे, शेतीची मशागत केलेली आहे, छान पेरणी केलेली आहे, ट्रॅक्टर पण चालवलेला आहे, मोर पण पाहिलेला आहे, खूप मज्जा केलेली आहे.
मशागत.
अ, हे आपलं पहिलं व्लॉग आहे. होप तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आता अवतार झालेला आहे, व्हिडिओ बंद करते. Bye bye, see you, thank you very much.
वरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये तरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला.
लेला शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.